चिनी बेदाना विक्रीचा प्रकार द्राक्ष बागायतदार संघाने आणला उघडकीस, ते विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांना बदडून काढण्याचा स्वाभिमानीचा इशारा. चीनचा बेदाना अफगाणिस्तानच्या नावाखाली भारताच्या बाजारपेठेत विक्री करण्याचा प्रकार सांगलीमध्ये उघडकीस आला आहे. राज्य द्राक्ष बागायतदार संघाकडून तासगाव इथल्या एका कोल्ड स्टोरेजमधून हा चायनाचा बेदाना अफगाणिस्तानच्या नावाखाली प्रक्रिया करून विक्री करण्यात येत असल्याचा प्रकार समोर आणला आहे. मोठ्या प्रमाणात चीनचा बेदाना अफगाणिस्तान मार्गे विशेषतः महाराष्ट्रात दाखल होत आहे. त्यानंतर त्याच्यावर प्रक्रिया करून तो भारतीय बाजारपेठेत विक्रीसाठी जातो आहे. 150 ते 200 रुपये एवढे कमी दर असल्याने चीनच्या बेदाण्याला मागणी देखील वाढते आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या बेदाण्याला मिळालेला 500 रुपयांचा भाव गडगडलेला असून 350 रुपये एवढा दर सध्या बेदाण्याला मिळत आहे. भारतीय बाजारपेठेवर सुरू असलेली चिनी घुसखोरीमुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून सरकारने याकडे तातडीनं लक्ष द्यावं, अन्यथा चिनी बेदाणा विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांना बदडून काढू असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून जिल्हा अध्यक्ष महेश कराडे यांनी दिला आहे.
इंडिया.
इंडिया. हां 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 थांबा थांबा.
आणि हां, त्याच्यावर घे, त्याच्यावर मी सगळा फोटोत घे. हां, हे कोहले अग्रो इंडिया. तो बेदाना इथं ह्या दर्जाचा आणून हे बेदाना शॅम्पल घे रे रोहित, एका कागदात शॅम्पल घे, शॅम्पल घे.
मोठं काढा, मोठं घेऊया घेऊया.
ही सगळी चालू आहे का रे रेकॉर्ड?
चला.
ही सगळी ह्यो बेदाना खाण्याचा लायक आहे का?
कागद घे रे.
ह्यो माझी विनंती आहे. आलं का अध्यक्ष? अन्न आणि औषध प्रशासनाला ह्यो बेदाना आपण ह्याला रेक्युटीला पाठवू.
हे धरा, हे धरा.
अध्यक्षाला बोलवा.
आणि कलेक्टर साहेबांनी ही स्टोरेज सगळी सील केली पाहिजे 2 दिवसात बॉक्स.
नाही, बॉक्सच घेऊया की ना.
आणि ही इथं एक वर्ष बेदाना जरा कमी पिकला तर ह्यांना लगे मुंग्या आल्या त्या की बेदाना आयात करून इथं सांगितलं होतं मोर्चात की बेदाना तुम्ही परदेशातल्या बेदाण्याला कोणी मदत करू नका, इथं जो आयात झालेला बेदाण्याला तुम्ही थारा देऊ नका.
होय, बॉक्स एक घेतला पाहिजे, नाही मोकळा करून तर घेऊया.
सांगलीतल्या शेतकऱ्याचा ह्यो ह्या व्यापाऱ्यांचा डाव चालू आहे की बेदाण्याचा भाव पाडायचं, त्यानं द्राक्षाचा भाव पाडायला लागले. आणि हा सगळा बेदाना माननीय कलेक्टर साहेबांनी सगळ्या कोल्ड स्टोरेजचा इथं धाड टाकून अन्न औषध प्रशासन, पोलीस प्रशासनानं हे बेदाना सगळा जप्त करावा. आम्ही द्राक्ष संघाची सगळी लोक इथं आलेलो आहे, हे संचालक बोर्ड आमचा ह्या बेदाण्याचा एवढं ही बाहेरचं आणून लोकांना खाऊ घालायला खरंच भारतात बेदाना जरा कमी उत्पादन झालं आहे म्हणून आयात केलाच पाहिजे, लोकांनी खाल्लाच पाहिजे, नाही तर नाही खाल्ला लोक चक्कर येऊन पडलेत, आजारी पडायला लागलेत. असं काय घडलंय का एखाद्या वर्षी कमी झालं म्हणून? आणि राहिले का आता 1.5 महिन्यात नवीन बेदाना येतो आणि ही लोक राजरोज आयात करायला लागलेत. ह्या सगळ्या लोकांना ह्या बेदाण्याच्या हे मग राहुल बापना असू दे, रवी बापना असू दे, मगाशी आपण गेलो होतो तिथं आणखी तो कोण बटेजा, सगळे पेपर आहेत आपल्याकडे, यांनी आयात केला आहे. या लोकांना जरा शरम वाटायला पाहिजे की एवढ्या दिवस ह्या शेतकऱ्यांना तुम्हाला मदत केली, तुम्हाला अंगाला कापडा ना आला तर लोकांना करोडो रुपये तुम्ही एवढं मोठं झाला की द्राक्ष बागायतदारांच्या जेव्हा बेदाना उत्पादकांच्या जेव्हा झाला, थोडंसं तुम्ही ह्या बेदाण्याच्या उत्पादकाला, द्राक्ष उत्पादकाला चार पैसे मिळत होतं आणि लगेच तुम्ही इथं बेदाना आयात करायला कोणीतरी अमृतसरच्या पार्टीनं आणि त्याचा वॉशिंगला इथं घेतलाय.
SANGLI जिल्हा हा बेदाणा उत्पादकांचा जिल्हा आहे. सध्या या बेदाण्याला 350 ते 400 रुपये प्रति किलो भाव आहे आणि कमी माल असल्यामुळं बेदाणा उत्पादक शेतकऱ्याला चार पैसे मिळत आहेत. मात्र हे SANGLI आणि तासगावमधल्या काही कोल्ड स्टोरेज मालक आणि बेदाणा व्यापाऱ्यांना सहन होईन असं झालेलं आहे. त्यामुळंच चीनचा बेदाणा अफगाणिस्तान मार्गे आणून कमी क्वालिटीचा, कमी गुणवत्तेचा बेदाणा आणून तो त्याच्यावरती रिप्रोसेसिंग करून हा भारतीयच बेदाणा आहे असं दाखवण्याचं षडयंत्र काही व्यापारी, उदाहरणार्थ बटेजा कोल्ड स्टोरेज, बापना, रवी बापना हे व्यापारी करतायत आणि यांचा भांडाफोड द्राक्ष बागायतदार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी नुकताच केलेला आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं बेदाणा आयात करून देशांतर्गत बाजारपेठेतल्या शेतकऱ्यांना जर मारण्याचा धंदा हे SANGLI तासगावमधले व्यापारी करत असतील तर या व्यापाऱ्यांना बदडून काढू आणि संपूर्ण आयात थांबवू, बेदाणा उधळून लावू अशा पद्धतीचा इशारा या निमित्तानं देत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.